बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर महापालिकेची प्रभाग रचना या पद्धतीने. अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ. कोल्हापूर महापालिकेची शेवटची निवडणूक ही नोव्हेंबर दोन हजार पंधरामध्ये होऊन दोन हजार वीसला महापालिकेचा कार्यकाळ संपला होता. काही ना काही कारणाने न झालेली महापालिका निवडणूक ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने तब्बल पाच वर्षांनी होणार आहे. स्थानिक महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरमध्ये महापालिकेची नवीन प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. महापालिकेने एकूण वीस प्रभागांची रचना सादर केली आहे. यावेळी प्रत्येक प्रभागात चार नगरसेवक तर वीस क्रमांकाच्या प्रभागात तब्बल पाच नगरसेवक असणार आहेत. ही रचना महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली आहे. जाहीर झालेल्या प्रभाग रचनेबाबत अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ म्हणाले,
कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक सन दोन हजार पंचवीसशे प्रारूप प्रभाग रचना आज माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनं प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या स्थायी सभागृहामध्ये मुख्य इमारतीमध्ये तसेच चारी वॉर्ड ऑफिसच्या ठिकाणी ही प्रारूप प्रभाग रचना मॅप्स त्याची प्रसिद्ध करण्यात आले आहेत. तसेच महानगरपालिकेच्या वेबसाईटवर सुद्धा हे सर्व नकाशे प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तीन तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत याच्यामध्ये हरकती सूचना मागवण्याचा कालावधी दिलेला आहे. हरकती सूचना मागवण्यासाठी महानगरपालिकेच्या स्थायी समिती हॉलमध्ये एक अधिकारी आणि दोन कर्मचारी आम्ही पंधरा तारखेपर्यंत बसवणार आहोत. पंधरा तारखेला तीन वाजेपर्यंत ज्या काही हरकती प्राप्त होतील त्याच्यावर पुढं त्याच्यावर सुनावणी वगैरे होऊन अंतिम त्याबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळं प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात ज्यांना कोणाला हरकती असतील तर त्या महानगरपालिकेमध्ये लेखी स्वरूपामध्ये सादर करावे. सदर प्रारूप प्रभाग रचना ही सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार के करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये एकूण एक्क्याऐंशी सदस्य आपले होते. त्याच्यामध्ये एकूण वीस प्रभाग करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकोणीस प्रभाग हे चार सदस्य असतील आणि एक जो प्रभाग आहे वीस नंबरचा तर तो पाच सदस्य असणार आहे. त्यामुळं सरासरी लोकसंख्या ही सत्तावीस हजार सत्तावीस हजार देण्यात आली होती. त्याच्यामध्ये प्लस मायनस दहा टक्केच्या मर्यादेमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगानं करणं अपेक्षित होतं आणि त्या मर्यादेमध्ये आपली प्रभाग रचना झालेली आहे. चार सदस्यीय प्रभागासाठी प्रत्येक वॉर्डची सरासरी लोकसंख्या ही सत्तावीस हजार एकशे तेवीस होती. दहा टक्के प्लस करून दहा टक्केच्या मर्यादेमध्ये एकोणतीस हजार आठशे पस्तीस आणि मायनस टेन पर्सेंटची मर्यादा ही चोवीस हजार चारशे दहा होती. त्यानुसार ही प्रभाग रचना करण्यात आली आहे.
विशेषतः वीस क्रमांकाच्या प्रभागात बत्तीस हजार मतदार असूनही पाच नगरसेवक, तर इतर काही प्रभागांमध्ये केवळ सत्तावीस ते अठ्ठावीस हजार मतदारांमध्ये एक प्रभाग ठेवण्यात आला आहे. प्रभाग रचना पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. maza maharashtra news कॅमेरामन नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.